नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. माझं मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दोन माणसं बोलत असले तर मध्ये बोलू नये. हे वाक्य साधारण लहान मुलांसाठी असेल. तरी लहान म्हणजे किती, तर अर्धवट समज असलेली ही दोन माणसं जेव्हा बराच वेळ बोलत असतात तेव्हा तिसरा किती वेळ गप्प बसणार? त्याला सुद्धा काही सम बोलायचं असतं, काही विचारायचं असतं, पण मध्ये शिरकावच नाही. बसायचं आपलं आपलं काही करत. काय बोलतात एवढं? माणसं एकत्र होती, भेटलं की थांबणं, बोलणं, विचारपूस करणं हे संवाद होते, प्रत्यक्षात होते. सण समारंभात तर विचारू नका, सगळं थाटात असे, रीतीला धरून असे, त्या सणाची किंवा समारंभाची समरसता समरस होऊन असे. मोठे मोठे लाऊडस्पीकर किंवा चमचमणारे दिवे नव्हते. मोठं काय असे तर भेटीगाठी आणि गप्पा. बायका, पुरुष, मुलं आपली कोंडाळी करून बसत, एकत्र काम करीत, एकमेकांना मदत करीत, त्याबरोबर एकमेकांशी संवादाने जवळीक ठेवीत. <clears throat> आलेली पाहुणे मंडळी जायला निघाली की त्यांच्याभोवती सगळे जमत. आता परत कधी येणार असे भाव मनात असत. त्यांना वेशीपर्यंत सोडत. पोचलात क पोचलात की कळवा अशी काळजीची भाषा असे. सगळ्यांना घरात काही वेळ पोकळी जाणवे. हे सगळं जरी डोळ्यासमोर असलं तरी ते इतिहास जमा झालं. असे अनेक दृश्य डोळ्यासमोर असली तरी ती इतिहास जमा झाली. प्रत्येक मागच्याला धरून आपण पुढे येतो. वेगळ्या पद्धतीने पण समारंभ होतात. घरगुती समारंभ आता एकटे पडले. मुलं बाळं नातेवाईक येतील असं नाही, लांबच्यांचं सोडा, घरातल्यांनाही घरात थांबायला वेळ नसतो. कोण केव्हा बाहेर जाणार आहे आणि कोण केव्हा येणार आहे याचा पत्ता कोणाला नाही. विचारलं तर उत्तर असतं, सांगता येत नाही, तुम्ही उरकून घ्या. झाला विषय संपला. इत्थंभूत माहिती सोडा, जुजबीही कळत नाही काही. संवादच नाहीत ना. जेव्हा माणसांना एकमेकांना काही सांगायचं होतं, बोलायचं होतं, तेव्हा भाषा निर्माण झाली. भाषा आली म्हणून संवाद आले. संवाद आले म्हणून जवळीक आली. संवाद हा जीवनाचा अविभाज्य घटक बनला. संवादाशिवाय काहीच साध्य होऊ शकत नाही. तो संवाद आज बंद पडलाय. संवाद हरवलाय. खरं तर इतकी माणसं, इतके विचार, मग संवाद कसा बंद पडेल?
संवाद बंद पडला तर कामच बंद पडतील. कामं तर गतीने, अधिक गतीने चालू आहेत. माणसांची गर्दी वाढली. पाहावं तिकडे माणसंच माणसं, पण कशी एकमेकांना न ओळखणारी, ओळखीची असली तरी एकमेकांकडे न बघणारी, बघितलं तरी चेहऱ्यावर भाव नसलेली. बोलणं तर सोडाच, नुसतं हात करायचाही त्यांना हात मोकळा नसतो. तरी गर्दीला आवाज असतो बोलण्याचा. एका यंत्राने माणूस बदलला. बोलत असूनही अबोल झाला. विचारपूस, गप्पा, हास्य विनोद, भेटीगाठी सगळं चालू आहे, पण यंत्राच्या साह्याने. ते यंत्र म्हणजे मोबाईल. मोबाईलवर दोन माणसं बोलत असताना मध्ये बोलण्याचा प्रश्नच नाही. मध्ये बोलणारी कोण? मुलं. त्यांनाही वेळ कुठे असतो बोलायला? मोठी सोडा, दोन लहान मुलांचा मोबाईल चालू असला तर मोठ्यांना मध्ये बोलता येत नाही. लहान म्हणजे घरातल्या हिशोबाने. काय बोलतात एवढं मोबाईलवर? समोर तर कोणी नसतं, तरी हवेत बोलल्यासारखं वाटत नाही. समोर बघायला, बोलायला, हसायला वेळ नसला तरी मोबाईलवर सगळं असतं. बोलणं, हसणं, हातवारे करणं, चेहऱ्यावर स्पष्टपणे उमटणारे भाव पाहिले की मोबाईलवर बोलायचंय, बोलतोय असं वाटतच नाही. इतका जवळीक साधलेला संवाद प्रत्यक्ष भेटूनही साधता येणार नाही. दोन प्रेमिकांची सोय तर विचारू नका. मोबाईलमुळे सतत सान्निध्यात राहता येऊ लागलं. संवाद अधिक वाढले. मोबाईल हे भेटीगाठींचं माध्यम झालं. कुणी घरी यायला नको की कोणाला निरोप द्यायला नको, सगळं सोपं झालं. कोणाची गर्दी नाही की कोणाची पोकळी नाही. संवाद हरवलाय तो फक्त जिव्हाळ्याचा, प्रेम असून प्रेमळपणाचा, नातं असून गोतावळ्यातला. सगळे संवाद एकतर्फी. कुत्री मांजरं मात्र नशीबवान, त्यांच्याशी बोलणं बोलत असतात माणसं. घरात आल्यावर आधी कुत्र्याशी संवाद, मग मोबाईल घेऊन रूममध्ये. माणसं असतातच घरात. तसा कामापुरता कटाक्ष टाकणे, मागणीपुरते शब्द उच्चारणे, न बघताच thank you म्हणणे, न सांगताच निघून जाणे हे आता मॅनर्स झाले. डोळ्यातून कृतज्ञता पाझरत नाही तेवढे भाव प्रकट व्हायला वेळ द्यावा लागतो. Thank you हा कोरडा शब्द असला तरी वाळवंटातलं ओवासिस आहे. ते समाधान नाही का आपल्याला?